नमस्कार मित्रांनो, समोर बघताय तुम्ही हे गुलाबाचं झाड आहे माझं गावरान, बघू शकता. आणि किती प्रमाणात फुलं आहेत आता तुम्ही बघू शकता समोर आहे तुमच्या. आणि हे जमिनीत लावलेलं आहे मित्रांनो, हे कंपाऊंड आहे माझं, हे बघू शकता. त्या कंपाऊंडच्या साईडला लावलेलं आहे आणि हे गुलाबाचं रोप आहे. तर हे बघू शकता तुम्ही फुलं किती आलेली ह्याला. हे अशी फुलं येण्यासाठी काय करतो मी तुम्हाला मी आज ते सांगणार आहे आणि प्रत्यक्षात दाखवणार आहे. हे बघू शकता किती फुलं आलेली आहेत मित्रांनो. तर त्यासाठी मी खत देतोय आणि ते कोणतं देतो ते मी आज मी सांगणार आहे मित्रांनो. हे बघू शकता गुलाबाचे फुलं किती सुंदर आलेले आहेत. हे बघू शकता मस्त कलर सुटलेला आहे, कळ्या पण भरपूर आहेत. तर ह्याला महिन्यातून मी एक खत देतो पावसाळ्यात, ते दाखवणार आहे मी आज. ते खत बनवून आणलंय मित्रांनो मी, ते दाखवतो तुम्हाला मित्रांनो. हे बघू शकता हे खत बनवलेलं आहे मी मित्रांनो गुलाबासाठी, कारण ह्या गुलाबाच्या फुलांचा मी फक्त देवासाठी हे यूज करतो, खाण्यात ह्याचा यूज होत नाही मित्रांनो ह्या गुलाबाचा. माझ्याकडे दुसरा एक गुलाब आहे गुलाबी कलरचा, तर तो खाण्यात यूज होतो, म्हणजे त्याचा गुलकंद वगैरे होतो, त्यामुळे त्याला मी केमिकल खत कुठला टाकत नाही मित्रांनो. ह्याला परत तुमचं जास्वंद, हे बघा ह्या जास्वंदीला पण हेच टाकणार आहे मित्रांनो. हे बघू शकता ह्या जास्वंद, हे एक जास्वंद आहे, परत मोगरा, परत तिकडं जर बघितलं तुम्ही त्या ठिकाणी एक मधुमालतीचं आहे, परत तिकडं रेड सनफ्लावर आहे ते त्या ठिकाणी त्याला, परत तिकडं ही मोगऱ्याची लाईन आहे, परत माझं इकडे ह्या साईडला कोपऱ्यात ह्या ठिकाणी एक जोर आहे, त्याच्या पलीकड मधुकामिनी आहे, मधुमालती आहे, परत झेंडू आहे मित्रांनो. या अशा काही गोष्टी आहेत त्याचा फक्त आपण पूजेसाठी आणि शोसाठी माळासाठी उपयोग करतो. अशांनाच मी केमिकल खत देतो, जे आपण खाणार आहे वस्तू त्याला मी हा खत देत नाही मित्रांनो. ह्या केळीला वगैरे मी खत देत नाही मित्रांनो, बघू शकता. ह्याला पूर्ण ऑर्गॅनिक आहे माझी पूर्ण बाग. फक्त हे असे काही मोजके झाड आहेत बोगनवेल, ह्यांना वगैरे ह्याच खत देतो मित्रांनो मी. तर बघू शकता ह्याच्यात काय काय घेतलेलं आहे मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो. हे असं पूर्ण मिक्स करून घेतलेलं आहे, हे बघू शकता. हा खत बघू शकता मित्रांनो. तर ह्याच्यात मी घेतलेला आहे मित्रांनो एन पी के घेतलेला आहे शंभर ग्रॅम, डी ए पी घेतलेला आहे शंभर ग्रॅम, एप्सम सॉल्ट घेतलेला आहे शंभर ग्रॅम, फंगीसाईड पावडर घेतलेले पन्नास ग्रॅम, आणि हे सर्व मी मिक्स केलेलं आहे मित्रांनो. फार हेवी खत झालेलं आहे हे. तर ह्याचं आपल्याला आता माझं झाड बघितलं तुम्ही मित्रांनो किती उंच आहे, कमीत कमी चार पाच फुटाचं आहे आणि जमिनीत लावलेलं आहे. तर ह्याला मी खत किती देतो तुम्ही बघत राहा मित्रांनो. हा एक चमचा घेणार असा पूर्ण भरायचा आहे आणि खत कसं द्यायचं आहे ते पण दाखवतो मित्रांनो. हे ह्याचं बोर्ड आहे मित्रांनो. तर आपल्याला खत ह्या ठिकाणी मध्य ह्या ठिकाणी नाही टाकायचं मित्रांनो, तर खत आपल्याला असं साईडने टाकायचं मित्रांनो, असं पातळ. हे बघू शकता, असं पातळ आपल्याला टाकायचं आहे. हे बघू शकता, हे असं पातळ आपल्याला साईडने टाकायचं आहे. नंतर आपल्याला एक अशी एक ही मिळेल, थोडक्यात मी याला खुरपी वगैरे तुम्ही काय म्हणता असाल ते मला कमेंटमध्ये सांगा. तर हे असं एक अवजार घ्यायचं आहे आणि ह्याने ही जमीन फक्त असं करून ह्याच्यात मातीमध्ये ते मिक्स झालं पाहिजे अशा हिशोबाने. बघू शकता तुम्ही. आता इथं खत दिसत असेल तुम्हाला ह्या ठिकाणी, ह्या ठिकाणी खत आता बघू शकता तुम्ही, दिसतं का ते? हे असं आपल्याला तर बघू शकता ओली जमीन थोडंसं बघू शकता. हे असं आपल्याला खत द्यायचं आहे आणि आता थोडा बारीक बारीक पाऊस पण चालू आहे मित्रांनो. तर हे असं आपल्याला खत द्यायचं आणि हे खत महिन्यातून एकदा द्यायचं मित्रांनो पावसाळ्यात. ह्याचा होता होईल तेवढं उन्हाळ्यात तुम्ही कमीत कमी वापर करावा, कारण कसं आहे उन्हाळ्यात हे केमिकल खत झाडांना कुठले झालं तर चांगलं नसतं मित्रांनो. त्यामुळं पाऊस हा सगळ्यात बेस्ट आहे. महिन्यातून एकदा देत जावा. उन्हाळ्यात तुम्ही वाटल्यास तुम्ही ह्याला आपलं गौरे असतात त्याचं लिक्विड खत करून देऊ शकता, परत कंपोस्टचं लिक्विड खत करून देऊ शकता, परत गावरान आपलं शेणखत देऊ शकता, कारण ते पण फार महत्त्वाचं आहे यांना. ते पण चार महिने ते द्यायचं आणि चार महिने हे द्यायचं मित्रांनो. आणि फक्त गुलाबाच्या साई खाल्ले हे असले तण वगैरे हे हे आपण पूर्ण स्वच्छता करून घ्यायचे, कारण असे जर तुम्ही पानं ठेवले अशी साईडला तर ह्याला फंगस निर्माण होते अशी. त्यामुळं असं स्वच्छ ठेवायचं गुलाबाचं झाड खालून बुडातून. आणि कमीत कमी एक चार पाच इंच खाली पत्ते दिसले नाही पाहिजे. माझ्या बघू शकता गुलाबाला कुठं खाली पत्ते आहेत का या ठिकाणी, त्यामुळं ते पत्ते गळून सडन निर्माण होते. त्यामुळं ही काळजी घ्यायची. आणि ज्या वेळेला तुम्ही गुलाब कट करत असाल त्यावेळेला अशी फंगीसाईट हे बघू शकता, हे अशी फंगीसाईट लावून घ्यायची मित्रांनो गुलाबाच्या शे फांदीला वरतून पातळ करायची थोडीशी आणि ह्याच्यावर टिपका द्यायचा असं ह्या ठिकाणी बघू शकता दिसत असेल, अशी फंगीसाईट टाकून घ्यायची. आणि हिवाळ्यात फवारण्या तुम्हाला महत्त्वाच्या आहेत, फवारण्या जास्त लागतात मित्रांनो हिवाळ्यात गुलाबाला, त्यामुळं फवारणीवर बी लक्ष द्यायचं. आता सध्या तर काय पावसाळ्यात वगैरे ह्याला गरज नाही पा फवारणी द्यायची. पा पाऊस उगवल्यानंतर हिवाळ्यात ह्याची फार काळजी घ्यावी लागते, त्यामुळं फवारण्याला लक्ष ठेवायचं मित्रांनो.
आणि दुसरी गोष्ट, आता ह्या ठिकाणी माझा हा गुलाबी कलरचा गुलाब आहे मित्रांनो. हा ह्याला मी आता छाटणी केलेली, ह्याला मी खत टाकणार नाही मित्रांनो हे, कारण ह्याचा मी गुलकंद बनवतो. हे हा एक गुलाब आहे. परत इथं बघू शकता हा एक गुलाब आहे मित्रांनो माझा, ह्याला मी छाटणी केली आत्ताच. हे बघू शकता ह्या ठिकाणी एक आहे. तर ह्या गुलाबाला मी, कारण ह्याचा मी गुलकंद म्हणतो त्यामुळे ह्याला मी हे खत देणार नाही मित्रांनो. हा एक माझा गावरान गुलाब आहे मित्रांनो. परत हा एक माझा गावरान गुलाब आहे मित्रांनो. हे बघू शकता ते लाल फुलं आहे, ह्याला एक आणि त्याला एकच खत देणार आहे मित्रांनो मी. बाकी जी मी खातो त्याचा गुलकंद वगैरे ज्या गोष्टी आहेत खाणाऱ्या त्याला मी हे केमिकल खत देणार नाही मित्रांनो. फक्त हे दोन तीन झाडं आहेत माझ्याकडे ह्याचे ह्या ठिकाणी. परत बागेत भरपूर व माझे रोप आहेत, त्यांना पण देणार आहे मी आत्ताच मित्रांनो. हे असं देऊन त्याला खाली उकरून घ्यायचं. आणि इथं बघू शकता माझा गावरान गुलाब आहे गुलाबी कलरचा. ह्याची एक फांदी मी अशी वरपर्यंत बघू शकता. हे हे जी फांदी आहे मित्रांनो कमीत कमी एक आठ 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 सात आठ फूट उंच आहे. आणि तिला मी तेवढी एक निवडलेली आहे मित्रांनो. आणि तिला खाली मी हे बघू शकता हा गोटी कलम करून ठेवलेला आहे मित्रांनो. भविष्यात मी ह्या अशी काडी काढून ह्याला मी ग्राफ्टिंग करून ह्याला एक स्टँडर्ड रोज बनवणार. त्यासाठी हे उंच निवडलेले आहे. आणि बाकी मी बघू शकता ह्या छाटलेल्या आहेत. आणि ह्याला मी फक्त आता शेणखत देणार आहे मित्रांनो. फक्त माझं केमिकल खत सगळं जेवढे झाड आहेत जास्वंद वगैरे त्याला दिल्यानंतर ते केमिकल खत दिल्यानंतर ह्यांना गावरान खत देणार आहे, त्यांना शेणखत देणार आहे मित्रांनो. एक शेणखतच असतं माझ्या गाईचं आणि थोडंसं जीवामृत ओतणार आहे. हे बघू शकता हे जास्वंद आहे. आणि हे बघू शकता ह्याला पण आपल्याला असं द्यायचं आहे मित्रांनो. पातळ पातळ टाकायचं मित्रांनो, ह्याची काळजी घ्यायची आपल्याला. पातळ पातळ टाकून लगेच आपल्याला मित्रांनो हे असं खुरपं घेऊन काही साहित्य घेऊन थोडंसं मातीमध्ये असं तो खत मिक्स झाला पाहिजे अशी काळजी घ्यायची आहे मित्रांनो. हे असं आपल्याला मी लाईव्ह पण येणार आहे मित्रांनो आता थोड्या दिवसात तुम्हाला दाखव. जरा पाऊस कमी झाला ना लाईव्ह व्हिडिओ टाकणार आहे मी, बघू शकता इथं. आणि ह्या ठिकाणी बघा मित्रांनो, मी हा माझा देशी गुलाब आहे, हा एक त्या ठिकाणी असे एक छा लाईनीला चार पाच आहेत. त्याची छाटणी केल्यानंतर ज्या उरलेल्या काड्या आहेत मित्रांनो त्या इथं मी बघू शकता जमीन आहे, जमिनीत ह्या काड्या आहेत, ह्यांना फंगीसाईड लावून फक्त ह्याची जी बुडातली बाजू आहे त्याला मी ॲलोवेरामध्ये डीप करून ह्या लावलेल्या आहेत मित्रांनो. हे दोन दिवस झाले लावलेले आहेत. ह्याचा पण रिझल्ट आल्यानंतर तुम्हाला मी दाखवणार आहे. आणि ह्या ठिकाणी बघू शकता मी केळीचे रोप आहेत माझे दोन. तर ह्या केळींना पण मी काय केलेलं आहे मित्रांनो, त्याचे जे काही पत्ते होते पानं ते जवळजवळ मी नव्याण्णव टक्के काढलेले आहेत आणि फक्त दोन टक्के ठेवलेले आहेत. तर बघू शकता तुम्ही. आणि ह्याला मी गावरान खत आणणार आहे केळीसाठी, जे माझे गुलाब आहेत त्यांसाठी. एवढं केमिकल टाक टाकलं की ते टाकणार आहे मित्रांनो मी. गावरान खत म्हणजे फक्त शेणखत आहे, बाकी काही नाही सध्या तर. आणि हे बघू शकता केळीचं फूल बाहेर आल्यानंतर आपल्याला काय काळजी घ्यायची आहे. केळीची फणी बाजूला आल्यानंतर हे आपल्याला पूर्ण पानं काढून टाकायचे मित्रांनो, कारण त्याच्यावर लोड पण येणार नाही. माझ्याकडे इकडे बघू शकता डोंगराळ भाग आहे, ह्या ठिकाणाहून भरपूर हवा येते. इथं बघू शकता हा किल्ला आहे ह्या साईडने, आणि इकडे धरण वगैरे दिसत असेल तुम्हाला तिकडे त्या साईडला. ह्याच ठिकाणी भरपूर हवा येते मित्रांनो, त्यामुळे मी हे काम केलेलं आहे. आणि आता थोडे एक दोन महिन्यामध्ये ह्या केळी एकदम चांगल्या परफेक्ट बनतील. थोडं अजून एक दोन फण्या उलल्यानंतर हे फुल फुल पण मी काढून टाकणार आहे. ह्याला मोजक्याच फण्या ठेवणार आहे थोड्या. आणि बघू शकता पानं किती ठेवलेले मी फक्त वरल्या बाजूला दोन ठेवले आहेत, पूर्ण बोर्ड बोर्डापर्यंत पानं त्याचे काढून टाकले. आणि ह्या ठिकाणी आपण बघू शकता इथं निघालेले आहेत. आणि तुम्ही फुल कसं असतं हे पाहिलं नसेल तर तुम्हाला मी त्याचं फुल पण दाखवणार आहे. हे बघू शकता हे दुसरे केळीचं रोप आहे चिटकूनच, ह्याचे पण पूर्ण पानं काढलेले आहेत वरपर्यंत बघू शकता. आणि ह्याचं फुल मी आज तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो कसं असतं ते. सहसा असं मिळत नाही बघायला आपल्याला कधी. हे बघू शकता ह्याचं फुल आहे, बघू शकता हे फुल आहे मित्रांनो. आणि ह्याच्यातूनच केळी बाहेर पडते. हे दिवसा तर कधी फुललेलं दिसत नाही आपल्याला, पण रात्री कधीही फुलेल. हे दोन दिवसामध्ये ह्याचा बाहेर पडेल हा. तर हे अंदाज जरा बघून व्यवस्थित पानं काढून घ्यायचे आहेत मित्रांनो. मी काढलेले आहेत, बघू शकता कसं दिसतंय हे, आहे का नाही. हे असं बघणं थोडंसं कधी तर बघायला मिळतं, मला पहिल्या टाईमच असं मिळालेलं आहे बघायला. आणि नंतर ह्या केळी आहेत, ह्या जागेवरच ह्यांना पाड लागल्यानंतर मी ती फणी काढणार आहे. त्याला दोन महिने लागतील, चार महिने लागतील. त्यानंतरच मी त्याला जागेवर पिकल्यानंतरच फण्या काढणार, नॅचरल पद्धतीने पिकवणार आहे. आणि ह्या स्थायी जी पुढं दोन तीन केळ्या फुटलेल्या आहेत त्यातली एक दोन रोपं मी चांगले ठेवणार आहे, बाकीचे हे नंतर तोडून टाकणार आहे. ह्या ठिकाणी बघू शकता तुम्ही हे तेजपत्ता आहे माझा किती मोठा आहे बघू शकता. बघा तेजपत्त्याचं झाड किती मोठं आहे. परत इकडं ऑल पाईस आहे, बरेच रोप आहेत. तिथं कढीपत्ता आहे मित्रांनो मध्ये बघू शकता, मोठा आहे कढीपत्ता पण. आणि इकडे हे आपलं थोडंसं हे ठिकाण बघू शकता, गावरान गुलाब वगैरे आहे इथं. गुलाबाला बघू शकता गावरान किती कळ्या आणि फुलायला लागलेले आहेत लांबून पण. आणि इथं पण बघू शकता ह्या ह्याशी काळजी घ्यायची पण मित्रांनो मेन. आता जास्वंद आहे मित्रांनो, ह्याची प्रत्येक फांदी जर तुम्ही बघितली तर बघू शकता वर हे आपल्याला पावसाळ्यात आणि हिवाळ्यात ही काळजी घ्यायची आहे. उन्हाळ्यात नाहीच दिलं तरी चालेल, उन्हामुळे काय होत नाही सहसा. पण हिवाळ्यात पावसाळ्यात तुम्ही ज्या वेळेला कट कराल फांद्या त्यावेळेला असं टिपका फंगीसाईडचा द्यायचा मित्रांनो वरून. फंगीसाईड तुमच्याकडे असेलच, गार्डनिंग जे करतात त्याच्याकडे फंगीसाईड पावडर असतेच. साफ फंगीसाईड घ्यायचं, ते थोडंसं ओलं करायचं आणि कपड्यानं नाही तर बोटाने जर लावलं तर चालतं. नंतर स्वच्छ हात धुवायचा मित्रांनो, विषारी असतं हे पण. हे बघू शकता, हे असं आपल्याला काळजी घ्यावी लागते. बारीक बारीक गोष्टी असतात. माझा हा टायमिंग असतो दरवर्षी गुलाबांची काळजी घ्यायचं. मी हे दोन तीन गुलाब ह्या महिन्यामध्येच कट करतो. तिकडली लाईन मी मागे कट केलेली, तिकडे भरपूर गुलाब आहेत माझे. फक्त इथे एक माझा एक दोन तीन चार हे माझे देशी गुलाब आहेत, म्हणजे गुलाबी कलरचे. त्यामुळे त्यांची पानझड झाल्यामुळे त्यांना मी काल कट केलेला आहे मित्रांनो. आता मी हे सर्व बांधून घेणार आहे मित्रांनो. आता तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा मित्रांनो. फक्त गुलाबाला एक कीड लागते मित्रांनो. हे जे हे गावरान ह्याला थोडं कमी लागते. गुलाबी कलरच्या गुलाबाला म्हणा आपलं हायब्रिड गुलाब ते जास्तीत जास्त ज्या वेळेला धुकं पडतं त्यावेळेला. आणि हे आपल्याला काम करायचं थोडंसं जमलं तर बारीक झाड असेल तर आपल्याला अशा हे जे सुकलेले फुलं आहेत ते असे काढून घेणं गरजेचं आहे मित्रांनो. जमत असेल तर मी तर ह्याचं काढत नाही मित्रांनो, कारण मोठं आहे आणि ह्याचे ऑटोमॅटिक जास्तीत जास्त ह्याचं बी तयार होत नाही. हे असे पिवळे होऊन हे बघू शकता, असे पिवळे होऊन हे फुलं ऑटोमॅटिक गळतात. इथं बघू शकता, हे असं फुलांतर पिवळं होऊन गळून हे बघू शकता, इथं वाळून जातं ते. हे फक्त देशी गुलाब आहे, त्याचं बी बनतं मित्रांनो, त्यामुळे त्याची काळजी घ्यायची आपल्याला. बघू शकता गुलाबाला किती फुलं आलेले आहेत. आणि आता हे आपण खत पण टाकलेलं आहे. आता ह्याच्यावर मी पुढल्या महिन्यातच टाकणार ह्या तारखेला. त्यामुळे एक नियोजन ठेवायचं आपण, किती दिवसाला एक लिहून ठेवलं तरी चालेल. ह्या महिन्याला आपण ह्या तारखेला दिलं तर त्या तारखेला दुसऱ्या महिन्यात टाकायचं. आणि हे चार महिनेच करतो मी फक्त पावसाळ्यात. नंतर उन्हाळ्यामध्ये ह्याला मी पूर्ण ऑर्गॅनिकच खत देतो सर्व झाडांना. आणि बघू शकता हे मोहगणीचं झाड आहे मित्रांनो, बघू शकता जवळजवळ चाळीस फूट उंच आहे.
बघू शकता बोर्ड पण किती मोठं झालेलं आहे. ते भरपूर रोप आहे मित्रांनो, त्यामुळे एक दिवस लाईव्ह नाही ना सर्व झाडांची थोडी माहिती देणार आहे मित्रांनो मी तुम्हाला. धन्यवाद मित्रांनो. माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व नवीन नवीन व्हिडिओसाठी मला कमेंटमध्ये तुम्ही विचारू शकता, काही माहिती सांगेन तुम्हाला मी तुमच्या झाडाबद्दल. काही झालं असेल तर नक्की सांगा कमेंटमध्ये, त्याचं नक्कीच तुम्हाला उत्तर मिळेल मित्रांनो. धन्यवाद. आणि चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. माझं नवीन चॅनल आहे, त्यामुळे जरा मला सपोर्ट हवा आहे सर्वांचा. धन्यवाद मित्रांनो.